महिन्यातला एक दिवस तरी ह्या कामासाठी काढावाच लागतो. आणि ह्या पद्धतीने कामं केले की पुढचा महिनाभर टेन्शन राहत नाही, घाई होत नाही, दगदग होत नाही. किराणा भरायच्या अगोदर हे सगळे डबे घासून घेतले होते आणि सगळं किराणा काढून घेतला डब्यांमध्ये, सगळा सेव्ह करून ठेवला व्यवस्थित, कोरड्या केल्या बरण्या त्या आणि सगळा किराणा भरून ठेवला. तर हे एक काम मोठं असतं महिन्याचं की मंथली आपण किराणा आणला की तो परत आपल्या आपल्या जागी व्यवस्थित स्वच्छ बरण्या वगैरे करून भरणं, हे एक काम खूप अख्खा दिवस जातो ह्या कामामध्ये, कारण पूर्ण रॅक साफ करायचा. ही गावाकडून आणलेली डाळ होती, त्याच्यामुळं ती बारीकवाली डाळ आहे तुरीची. आणि इथे रवा, मसूर डाळ, पोहे हे सगळं भरून घेतलं मी डब्यांमध्ये. आणि हे छोटे छोटे बरणे आहेत, याच्यामध्ये हे डाळी, शेंगदाणे, हरभरा, हे जे कडधान्य असतात हे सगळं भरून घेते. आणि जे मोठे डबे आहेत स्टीलचे, त्याच्यामध्ये जे महिनाभर आपल्याला साखर लागणार आहे, आपलं धपाट्याचं पीठ दळून आणलेलं, बेसन, हे सगळं ह्या मोठ्या डब्यांमध्ये भरून ठेवते, कारण त्याची क्वांटिटी जास्त असते आणि जशी क्वांटिटी आहे तसं मग त्या त्या डब्यांमध्ये ते भरून ठेवते. पण शक्यतो स्टीलच्या डब्यांमध्ये येतं की हे धपाट्याचं पीठ आहे तर ते एकदाच दळून आणते मी. साखर आहे, बेसनचं पीठ आहे, तांदूळ असतात, ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, शेंगदाणे, साबुदाणे, हे सगळे मोठ्या डब्यांमध्ये येतात आणि पोहे पण त्याच्यातच येतात. जर क्वांटिटी जास्त असेल तर पोहे मोठ्या डब्यात नाही तर मग छोट्या डब्यात भरून ठेवते मी असे. आणि हरभऱ्याची डाळ, ही उडदाची डाळ आहे. आणि मी ह्या वर्षी पापड नाही केलेले, तर पापड नाही केले म्हणून मग बाहेरून हे पॉबी वगैरे भेटतात, मग ते घेऊन आले होते, कारण मसाले भात केला की मुलांना ते लागतंच. आणि इथं हे सगळं असा किराणा मी छानपैकी भरलेला आहे. आणि हे भरलं ना तर महिनाभर टेन्शन राहत नाही. इथं दळणसुद्धा आणलं होतं त्याच दिवशी दळून, कांदा बटाटा ते सुद्धा घेऊन आले होते, तर ते सुद्धा नंतर ते पण साफ करून सगळं भरून घेतलं. ह्या डब्यामध्ये तांदूळ 3 प्रकारचे आहेत, एक बिर्याणीचे आहेत आणि एक आपण फोडणीचा भात करतो त्याच्यासाठी आहे आणि एक छोटा आपला कणीचा तांदूळ आहे, असे 3 तांदूळ आहेत. आणि ही शेव तर आमच्या इथं महिन्याला भरावीच लागते, त्या शेवशिवाय आमचा किराणा पूर्ण होतच नाही. आणि गोड काहीतरी असतं दर महिन्याला जेवल्यानंतर सगळ्यांनाच लागतं, त्याच्यामुळे मग ह्या महिन्यामध्ये मी गुलाबजामचं पॅकेट भरलं होतं. आणि मुलांना टमॅटोचं सूप लागतं, तर पावसाळा पण चालू आहे, मग थोडंसं शाळेतून आलं किंवा 4-5 वाजता उठलं झोपेतून की मग मुलांना लागतं, तेव्हा ते मग कप सूप पटकन करून देता येतं त्यांना, तेवढं ते पितात. आणि इथे हे सगळ्या बरण्या भरून झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या स्वच्छ केले, पेपर खालचे चेंज केले आणि भरून ठेवलं. हे आहे मोठं मीठ जाडं, जे की नजर उतरवायला वगैरे लागतं मुलांना, त्याच्यामुळे हे माझ्याकडं कायमच असतं. आता बऱ्यापैकी हे सगळं काम आवरत आलेलं आहे. आणि ह्या ज्या जामच्या बरण्या आहेत, मुलं लहान असताना जाम खायचे, त्याच्यामुळे त्या जामच्या बरण्या पण भरपूर झालेल्या होत्या. मग त्याचे स्टिकर काढून त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, आपले अख्खे धणे, हळद, मिरची पावडर ह्या सगळ्या वस्तू असतात. आणि छोटे जे आहेत त्याच्यामध्ये तीळ, ओवा, विलायची, दालचिनी ह्या अशा गोष्टी बसतात. तर मग हे असं सगळं मॅनेज करते मी घरामध्ये.
तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, तुम्ही पण असंच मॅनेज करता का? आणि हे सगळं लावून घेता घेताच मग थोडीशी चहाची तलब झाली, म्हटलं थोडासा चहा घ्यावा. इथलं थोडंसं फक्त हा रॅकच एवढा आवरला, त्याच्यानंतर कारण अख्खा दिवस जातोच याच्यामध्ये आवरायला. आणि माझ्या इथं किराणामध्ये एक असतं की आम्हाला चिरमुरे भरपूर लागतात, मुरमुरे जे असतात ना डीमार्टमध्ये ते लागतात, कारण आमच्या इथं सुशीला पण बनतो, भडंग पण बनतं, त्याच्यामुळं ती एक सोपी रेसिपी असल्यामुळं आम्हाला ते भरावंच लागतं. तर इथे 2 पॅकेट आहेत. तर हे सगळं किराणा भरून झाला की मग दुसऱ्या दिवशी लगेच थोडेसे शेंगदाण्याचे लाडू करून घ्यायचे, ह्या मुरमुऱ्यांचा भडंग करून घ्यायचा किंवा मग तिखट पुऱ्या करून ठेवायच्या. हे परत 1-2 दिवस ते रुटीन लागतं. म्हणून मग हे काम करायला घ्यायला मी गुरुवारी किंवा शुक्रवारी घेते. म्हणजे मग शनिवार रविवार जर मुलांना सुट्टी असेल तर मग शनिवार रविवार मग ते बनवण्यामध्ये जातं, मुलं पण घरी असतात, मग त्यांना कुठं मॅगी करून दिली काय दिली की मग बाकीचे कामं आपले होतात, मग पूर्ण स्वयंपाक नाही करावा लागत. किंवा मग गुरुवारी करायचं की मग गुरुवारी कसं मिस्टरांना खिचडी असते, तर असं काहीतरी मॅनेज करावं लागतं, तरच महिना एकदम व्यवस्थित जातो, न दगदग होता. पण ही कामं जर का आपण मंथली करून घेतली ना तर सगळं सोपं होतं आपल्याला महिनाभर हँडल करायला घर. आणि सगळं आता पिशव्या वगैरे रिकाम्या पडलेल्या आहेत खाली, तर त्या सगळ्या पिशव्या एकत्र करून ठेवायच्या, त्या डस्टबिनसाठी यूज होतात. आणि मग इथे मी थोडासा चहा घेतला, मग लगेच म्हटलं कांदे बटाटे पण लगेच लावायचं, कारण कांदे बटाटे लावताना पण कचरा पडतोच खाली, आपण कितीही निवडून कांदे आणलेले असले तरी कचरा पडतोच. तर मी महिन्याला 5 किलो कांदे आणि 2 ते 3 किलो बटाटे लागतात, लसूण एक अर्धा किलो लागतो. तर हे सगळं साफ करते. आणि हे पेपर टाकायचं रिझन काय, एखादा कांदा जर सडला ना तर तो खाली सगळा लीक होऊन त्याचं पाणी सगळं फरशीवर होतं, त्याच्यामुळे मग हा कागद ठेवते मी. आणि हवेशीर असतं त्याच्यामुळे इतकं काही सडत नाही, पण एखादा क्वचित कधीतरी सडतोच, तर तेव्हा ते यूज होतं तेवढं. आणि वर टिश्यू पेपर टाकते मी, तो टिश्यू पेपर फाटत नाही, लसणासाठी बरा असतो तो, म्हणजे कचरा तो बटाट्यामध्ये कांद्यामध्ये पडत नाही. त्याच्यामुळं माझी ट्रिक अशी आहे की मी अशी ठेवते आणि मी हे घरातलं सगळं काम असं आवरते आणि महिनाभर मग माझा निवांत जातो. फक्त उठायचं, टिफिन करायचं, मुलांना पाठवायचं, त्यांना खाऊ पिऊ घालायचं, हेच फक्त कामं राहतात. आणि इथं सगळं घर मी तुम्हाला दाखवलं, किचन ओटा पण सगळा साफ करून घेतला, कपडे पण बाहेर वाळत घातले होते आणि उद्याचे टिफिन पण सगळे एक जागी करून ठेवले होते. तर अशा प्रकारे माझा दिवस गेला आजचा. So bye.